नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनलमध्ये मी पुष्पा झरेकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे.
हाय हाय आई, काय बनवते तू आज आणि आज काय आहे?
आज ना आषाढी एकादशी आहे ना, त्यासाठी मी उपवासाचे साबुदाणा वडा बनवते. हे बघ, साबुदाणा रात्री मी भिजत ठेवलेला. त्याच्यामध्ये आता हा बटाटा उकडला आहे. बटाटा उकडून असा किसून घेते. हे बघ, बटाटा उकडून असा किसते याच्यामध्ये. आज साबुदाणा वडा बनवते. आणि हे मी हे बघ शेंगदाण्याचं पातळ असं पिठलं बनवलं. हे शेंगदाणा आणि हिरवी मिरची, मीठ, बस, बाकी काहीच नाही. आता आणि त्यासाठी मी ह्याच्याबरोबर खाण्यासाठी बघ रताळी पण उकडली. हे बघ आदिर्या, रताळी उकडलेत हे शेंगदाण्याच्या पिठल्याबरोबर खायला. आणि अजून वरीचा भात बनवणार आहे आणि खोबऱ्याची चटणी बनवणार आहे. बरोबर तुला खोबऱ्याच्या चटणीबरोबर आवडतात ना साबुदाणा वडा?
हा, मला त्याच्याबरोबर
<laughs> त्यासाठी मी साबुदाणा खोबऱ्याची चटणी बनवेल आणि शेंगदाण्याच्या पिठल्याबरोबर रताळे होणार आणि वरीचा भात पण बनवते. तुला काय आवडणार? तू काय खाणार आहेस?
मी हेच खाणार.
काय, साबुदाणा वडा खाणार?
हां.
हां. आणि हे बघ, या शेंगा पण उकडायच्या आहेत मला. शेंगा उकडणार आहे. आज आषाढी एकादस, मग आज फराळाचं छान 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 बनवणार. रताळ्याची खीर पण बनवणार आहे मी, मस्त मस्त. हे बघ, आता 2 बटाटे घेतले, अजून एक तिसरा बटाटा घेते. हे बघ, आता हे सगळं स्मॅश करून ह्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. बघ काय काय टाकते आता. साबुदाणा भिजवलेला रात्रीच मी भिजवून ठेवलेला, चांगला मस्त असं भिजला तो. तुला हवं तर साबुदाण्याची खिचडी पण बनवेल, जर तुला ऑइली नसेल आवडत तर. बघूया आपण, हे ऑइली तर नाही लागत, छान होतं. हे बघ, आता मी ह्याच्यामध्ये काय काय टाकते ते बघ. आता ह्याच्यामध्ये हा शेंगदाण्याचा कूट बनवला आहे. शेंगदाण्याचा कूट आहे ना, हा टाकते. चांगला मस्त बारीक केला आहे, म्हणजे थोडासा जाडसर हवा होता, पण आदिऱ्याला आवडत नाही शेंगदाणा मध्ये मध्ये आलेला, हो ना? जास्त बारीक केला मी, थोडंसं बारीक केला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ही हे बघ वाटलेली मिरची पण टाकायची. ही मिरची मी वाटून घेतली. हे बघ, आता ही अशी टाकते. आपल्याला जास्त तिखट नको असेल तर कमी टाकायची. ही मिरची मी तिखट आहे ना, थोडी कमी टाकते. ह्याच्याबरोबर मी आता खोबऱ्याची चटणी पण बनवणार आहे ना. आता मीठ टाकते. एक मिनटं आधी रे साईडला हो, मीठ टाकते.
मीठ आपल्या अंदाजानुसार टाकायचं. बघ, 1 चमचा टाकला, अजून 1 चमचा टाकला, 2 चमचे मी मीठ टाकलं. आता हे सगळं स्मॅश करून घ्यायचं. हे असं छान स्मॅश करून घ्यायचं आणि असं पीठ एकत्र करायचं. साबुदाणा, बटाटा, हिरवी मिरची, शेंगदाण्याचा कूट, बाकी ह्याच्यात मी काही टाकत नाही. छान असे वडे होतात मस्त. आणि आपली ही शेंगदाण्याची आमटी आहेच आहे, तर वरीचा तांदूळ करेल, थोडासा भात बनवते वरीच्या तांदळाचा. रताळे उकडलेत आणि गोड हवे असेल तर रताळ्याची खीर पण करायची. हाच रताळा जरी घेतला आपण जरा, तर हा पण जरा किसायचा आणि तूप टाकायचं, दूध टाकायचं, ड्रायफ्रूट टाकायचे आणि साखर टाकायची आणि मस्त अशी गोड अशी खीर बनवायची. हे बघ, झालं आपलं छान असं पीठ मळून. हिरवी मिरची कमीच टाकली, कारण की खोबऱ्याची चटणी पण बनवणार आहे ना, म्हणून हिरवी मिरची मी जरा कमी टाकली. वाटून ठेवली. ही पण आपण तेलात असं थोडंसं फ्राय करून थोडीशी जर तिखट हवं असेल तर तसंच खाऊ शकतो खिचडीबरोबर. बटाटा किसल्यानंतर तो मग आपल्याला जास्त असं फोडावं लागत नाही आणि असं जर कुस्करून टाकला ना तर मग ते आपला बटाटा तसाच राहतो ना त्याच्यामध्ये, म्हणून मी बटाटा असा छान असा किसून टाकलाय. असू दे. <laughs> चिकट चिकट आहे, साबुदाणा चिकटच पाहिजे. काही काही साबुदाणा बरोबर नसतो, तेलात टाकले ना वडे तर असं वडे ना असे सुटतात. माझं बऱ्याच वेळा साबुदाणा कधी कधी खराब, म्हणजे असा बरोबर नसतो साबुदाणा. वडे बनवताना आहे ना तेलात टाकला का लगेच साबुदाण्याचा वडा असा पसरतो. म्हणजे साबुदाणा चांगला पाहिजे. हा मी डीमार्टमधून आणला आहे, हा साबुदाणा चांगला आहे. बघ, वडा तळून दाखवू आदिऱ्या तुला?
हां.
दाखवू?
बघू.
एक मिनिट, हे साईडला घेते मी, गॅस पेटवते.
कढई ठेवते, वडा तुला तळून दाखवते. तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम करून झालं का आता हे आपलं पीठ झालेलं आहे तयार. हे साईडला ठेवते. हे बटाटे उकडलेले आहेत, त्याचे आपण हीच हिरवी मिरची टाकून थोडीशी भाजी पण बनवूया बटाट्याची. हवी असेल तर बनवायची, बघूया. बघा असं असे वडे बनवून घ्यायचे. तर तेल तापलं ना आपण तर टाकूया त्याच्यात वडे. रताळे जास्त उकडायचे नाही, मी बटाटे आणि रताळे एकत्र टाकलेले उकडायला, पण ते शेंगदाण्याच्या आमटीबरोबर खूप छान लागतात. शेंगदाण्याच्या आमटीबरोबर रताळे उकडलेले रताळे खूप छान लागतात. तू काय खाणार? आदिरा तर काहीच खाणार नाही, आदिरा तर फक्त वडाच खाईल, हो ना?
हां.
रताळे नाही खाणार? नाही. याला काय बोलतात इंग्लिशमधून? स्वीट पोटॅटो, हो ना?
हां.
हे बघ, तर आपलं तेल तापलंय का बघूया आपण. तापलंय, चांगलं तेल तापून द्यायचं, कडकडीत असं तेल तापवायचं. आमच्याकडे कालच पाईपलाईन आली गॅसची. हे बघ, अजून जॉईंट करायचं राहिले, आज जॉईंट करायला येतील. आता आपण हे वडे टाकून घेऊया तेलामध्ये. तेल तापलंय, जास्त जाड नाही, जास्त पातळ पण नाही, असे वडे बनवायचे मस्त.
आदिर्या, मला अजून खोबऱ्याची चटणी बनवायची आहे. मग तू हे आमटी बरोबर खाणार? शेंगदाण्याच्या आमटी बरोबर टेस्ट करणार?
ठीक आहे.
ठीक आहे ना?
हां.
मी हँडवॉश करते. हां, बघ तिकडे वडे तळतात ते. हँडवॉश करते. झालं. सगळा पसारा पसारा झालाय किचनमध्ये. नंतर सगळं क्लीन करणार मी. थोडेसे वडे तळून दाखवते. हा गॅस आहे ना माझा कमी चालतो. बर्नर बसवलाय ना तरी पण फास्ट चालत नाही, कमी चालतो. त्यामुळे इकडे ह्या साईडला घेतले तळायला. पण साबुदाणा चांगला असल्यामुळे विरघळले नाही तेलामध्ये वडे. हे बघ, दाखव आदिर्या. नाही विरघळले ना, चांगले राहिले.
नाही.
आदिराला वडा तळून दाखवते मी आता. ही शेंगदाण्याची आमटी. शेंगदाण्याची आमटी बघ. झाले आता आपले वडे तयार. तर मी काय करणार, हे सगळे वडे आहे ना असे अर्धे असे बनवून ठेवणार, सगळे एकदम नाही बनवणार, जसे हवे तसे गरम गरम बनवून देईल. आता हे आपले तयार झाले.
हे बघा किती छान असे झालेत आणि कुरकुरीत झालेत वडे. आणि हे शेंगदाण्याची आमटी बरोबर खायचे. खोबऱ्याची चटणी अजून बनवायची. आधी आपण बाप्पाला देऊया. ये बाप्पा पुढे ठेवूया फराळाचं. हे बघ, हे बाप्पाला, बाप्पा पुढे ठेवते. पाणी आणते बाप्पासाठी. ये. नमस्कार कर. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला सांगा. साबुदाणा वडा तुम्ही आज करून बघा. धन्यवाद. आदिरा तू बोल. ये.
Thank you, धन्यवाद.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. Thank you.